नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचे तर सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे आणि बँकेमध्ये त्यांचे सीडिंग पण झालेले आहे, तरी त्यांना पैसे मिळालेले नाही आहे. तर त्यासाठी आता सरकारने जे आहे ते व्हॉट्सअपद्वारे तुमचे जे कंप्लेंट आहे तुम्ही करू शकता. तर व्हॉट्सअपवर एक मी नंबर सांगतो, त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि या योजनेद्वारे आता व्हॉट्सअपमध्ये तुम्ही कंप्लेंट करू शकता. तर यासाठी समोर दिलेला जो नंबर आहे तो तुम्ही नोट करून घ्या आणि तुमच्या मोबाईलवर सेव्ह करून घ्या. या नंबरला सेव्ह करून तुम्ही व्हॉट्सअपवर जे तुमची तक्रार आहे की पैसे आले नाही आणि सर्व अशी तक्रार करून तुम्ही याच्यावर नोंद करून घेऊ शकता. तर ते तुम्हाला मेसेज करून याची माहिती देतील. तर हे कसं करायचं, तर चला मी तुम्हाला सांगतो, बघूया. जो नंबर मी दिला होता त्या नंबरला तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं सेव्ह करायचा आहे. त्यानंतर समोर मग तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये यायचं आहे. तर व्हॉट्सअपमध्ये आल्यानंतर तुम्हाला ते सेम नाव लाडकी बहीण योजना सर्च करायचा आहे. त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला समोर हायचा मेसेज टाकून द्यायचा आहे. तर ते स्वतःहून तुम्हाला एक मेसेज येऊन जाईल. जर तुम्ही समोर पाहू शकता, याच्यावर सर्व माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेची की असं असं मुख्यमंत्र्यांनी हे हे केलेलं आहे, तर सर्व दिलेले आहे. तर खाली एक ऑप्शन, तीन ऑप्शन दिलेले आहे लँग्वेजचे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. तुम्ही जे तुम्हाला कम्फर्टेबल आहे, तुम्ही मराठीमध्ये चूज केलेलं आहे. तर मराठी चूज केल्यानंतर तुम्हाला समोर एक मेसेज येणार आहे. तर इथे या प्रकारे मेसेज येणार आहे. तर त्याच्यात तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचा विभाग निवडा. तर विभाग निवडण्यासाठी आपण तुम्हाला निवडायचा आहे. जसं मी अमरावती विभाग याच्यावर क्लिक करणार आहोत. तर जसं सेव्हच्या बटनवर क्लिक करूया, तर समोर आणखी एक मेसेज येणार आहे. त्यानंतर या मेसेजमध्ये सांगितलं आहे की तुमचा जिल्हा निवडा. तर जिल्हा तुम्ही कोणता पण तुमचा जो जिल्हा आहे तो याच्यात निवडायचा आहे. याच्यात मी जसं अकोला केलेला आहे, इथं सेव्हच्या बटनवर क्लिक करू. नंतर आणखी एक मेसेज येतो. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज आल्यानंतर इथं सांगितलेलं आहे की तुमचा जे आहे मतदारसंघ निवडा. तर मतदारसंघ तुम्हाला निवडायचा आहे. जसं मी इथं माझा मतदारसंघ निवडलेला आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवता, ज्या महिलेसाठी तुम्ही हा फॉर्म भरला होता लाडकी बहीण योजनेचा, त्याच महिलेची माहिती तुम्हाला इथं टाकावी लागेल. तुम्ही जर पुरुष असाल आणि तुमच्या जर आणि तुम्हाला महिलेचे लाडकी बहीण योजनेची तक्रार करायची आहे, तुम्हाला त्या महिलेचे सर्व इन्फॉर्मेशन टाकावी लागणार आहे. तर चला समोर बघूया आपण. मतदारसंघ टाकल्यानंतर तुम्हाला इथं ज्या स्त्रीचा तुम्ही भरता, आता इथं स्त्री टाकावं लागेल, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं तक्रार करायची आहे. तर जसं मी इथे स्त्री टाकलेला आहे, तर त्यानंतर आणखी एक मेसेज येणार आहे की तुमचं वय काय आहे. तर वय तुम्ही टाकून घेऊ शकता. ते तुम्हाला समोर वय टाकावं लागणार आहे तुमचं.
तसं तुम्ही महिलेचं वय टाकल्यानंतर इथे समोर प्रोसेस होणार आहे आणि आणखी एक मेसेज येणार आहे. तर इथं तुम्हाला योजना निवडायची आहे, तुम्हाला कोणत्या योजनाबद्दल तक्रार किंवा माहिती घ्यायची आहे. तर इथं सिलेक्ट करून आपण लाडकी बहीण योजनेवर क्लिक करणार आहोत. तर इथे सेव्हच्या बटनवर क्लिक करून घ्या. तुमच्या समोर नंतर असा खूप मोठा मेसेज येणार आहे. तर या मेसेजमध्ये सर्व लाडकी बहीण योजनेची माहिती वगैरे सर्व दिलेलं राहणार आहे. तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. सर्व जे कागदपत्रे आहे सर्व त्यांना दिलेलं आहे. इथे सिलेक्ट here वर आपल्याला क्लिक करायचा. तर इथं तुम्ही मदत ऑप्शनवर तुम्हाला करायचं आहे. नंतर मदत ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर सेव्हचं बटन दाबल्यानंतर तर तुमचं जे एक ऑप्शन येणार आहे, तुम्हाला अजून एक आणखी एक मेसेज येणार आहे. तर यात लिहिलेलं आहे की तुमचे जे अडचणी आहे ते योजनेबाबत ते सांगा. तर इथं सर्व योजना अडचणी दिलेल्या आहेत, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. पण इथं आपल्याला एकच अडचण कामीची आहे, तरी मी तुम्हाला सर्व अडचणी दाखवून देतो. ते सर्व अडचणी तुम्हाला दिलेल्या आहे. तर तुम्हाला याच्याबद्दल कोणत्या याच्यात तुम्हाला अडचण येत आहे की लाडकी बहीण योजनेत तुम्ही लिहू शकता. जसं आपले हे लाभ मिळाला नाही याच्यावर मी क्लिक केलेला आहे. जसं तुम्ही समोर इथे नंतर मी लाभ मिळाला नाही याच्यावर क्लिक करून सेव्हच्या बटनवर क्लिक करणार आहोत. तर जसं मेसेज पोहोचल्यानंतर आपल्याला परत एक मेसेज येणार आहे. तर हे मेसेजमध्ये सांगणार आहे आपली जी नोंदणी आहे ते म्हणजे केलेली आहे आणि तुम्हाला लवकरच एक मेसेज येणार आहे. त्या मेसेजवर सर्व ते सांगणार आहे. तर परत तुम्ही मेन्यूवर जाऊन परत पण तुम्ही पाहू शकता, डबल प्रयत्न करू शकता. पण हा मेसेज आल्यानंतर तुम्हाला एक आपल्या याच्यावर मेसेज येणार आहे. त्या मेसेजने तुमचं जे तक्रार आहे ते नोंदवू. तर अशाच प्रकारे तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घेऊ शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओसाठी इतकं. धन्यवाद.